नवयुवती पत्नी असताना सुद्धा जर पती परस्त्रीकडे रत होत असेल तर त्या माऊलीवरती काय बीतत असेल? चंचुलेचं चरित्र लक्षपूर्वक ऐका. एखाद्या पुरुषाची स्त्री सुंदर आहे, नवयुवती आहे, अरे तिच्याकडे काय कमी आहे, पण तो पुरुष जर तिच्याकडे बघत सुद्धा नसेल, तिला बोलत सुद्धा नसेल, तर तिच्यावरती काय बीतत असेल? चंचुला सुंदर आहे, पण हा बिंदूक तिच्याकडे बघतही नाही, प्रेमाने बोलत सुद्धा नाही. माय बाप, चंचुलीने काय करायचं? चंचुला दुखी आहे, पण एवढं सर्व होऊन सुद्धा चंचुला पातिव्रता धर्म नाही सोडत. पतिव्रता धर्माने चालते, पतिव्रता धर्माने वागते. अरे हा केवळ चंचुलीला बोलत नाही, चंचुलीकडे बघत नाही, एवढंच नाही मायबाप, तिला त्रास देतो, तिला मारतो. मला एक सांगा, एखादी माऊली जर प्रामाणिक जीवन जगत असेल, आपल्या पतीशी प्रामाणिक असेल, अरे पतिव्रता धर्म सांभाळत असेल, आणि तरी जर तिचा पती तिला त्रास देत असेल तर त्या माऊलीने कुणाकडे जायचं? म्हणून मायबाप, मी नेहमी सांगतोय, जेवढा त्याग या माऊलीचा आहे ना, तेवढा त्याग आमचा नाही. जेवढं समर्पण या माऊलीचं आहे ना, तेवढं समर्पण आमचं नाही. जेवढं सहन करणं धरणं या माऊलीच्या वाटेला आलं ना, तेवढं सहन करणं आमच्या वाटेला सुद्धा नाही. अरे सर्व संपूर्ण शरीर त्या माऊलीचं, पण शरीरावरचे अलंकार मात्र पतीच्या नावाचे आहेत. 17-18 वर्ष आपल्या पित्याची म्हणून राहते आणि एका क्षणात कोणीतरी येतं आणि तिला परक बनवून टाकतं. ज्या माहेरामध्ये मुक्त अंतकरणाने राहिलेली, ज्या माहेरामध्ये मनसोक्त जगलेली, अरे तिने जर एक मागितलं तर त्या पित्याने तिला दोन वस्तू आणून दिल्या. ज्या पित्याने त्या आपल्या त्या चिमुकलीला काहीच कमी पडू दिलं नाही, एका क्षणात त्या पित्याचा त्याग करणारी फक्त ही माऊली आहे. आणि त्या माऊलीला जर विनाकारण त्रास होत असेल तर मायबाप तिथे समाधान नांदेल असा विश्वास कधीच ठेवू नका. सर्वात मोठा त्याग आहे ना. आज चंचुला सुंदर आहे, नवयुवती आहे, पातिव्रता धर्म सांभाळणारी आहे, पण हा बिंदूक तिला त्रास देतो, विनाकारण त्रास देतो, बोलत नाही, तिच्याकडे कधी बघत नाही. महाराज, ती तडफडणारी ती माऊली, अरे जिला पती सुख नाही त्या माऊलीने कुणाकडे बघायचे? पतिव्रता पतीचा धर्म आहे. आपल्या स्त्रीची मनोकामना पूर्ण हा एका पतीचा धर्म असतो, पुरुषाचा धर्म आहे. आणि जर तो आपल्या पत्नीची मनोकामना, पत्नीची आकांक्षा, पत्नीची इच्छा पूर्ण करत नसेल तर तो पुरुष खरा पती म्हणून घेणारा पुरुष तो कुठेतरी कमी आहे. मायबाप त्या माऊलीची जर इच्छा पूर्ण करत नसेल, अरे तिला जर समाधानी ठेवत नसेल, तर मग त्या माऊलीचा आम्हाला आशीर्वाद मिळेल का श्राप मिळेल? श्रापच मिळेल ना. चंचुला तडफडते, तळमळते, अनेक दिवस लोटतात मायबाप, पण हा बिंदू काही शांत होत नाही, बिंदू काही सुधरत नाही. अरे याचे पापकर्म वाढतात, वैश्यागमन करणं वाढतं. ती माऊली पाहते, डोळ्याने पाहते. अरे त्या माऊलीने कुणाला सांगायचं? पण लक्षात ठेवा, एकच त्रास जर बार बार होत असेल, माणूस त्रास सहन करून करून किती दिवस सहन करणार? त्रास सहन करून करून किती दिवस करणार? एक दिवस का होईना मन विटत असतं, एक दिवस का होईना माणसाचा संयम हा तुटत असतो, सुटत असतो. एखादा जर आम्हाला बार बार त्रास देत असेल, माणूस किती दिवस सहन करणार? एकदा सहन करेल, दोनदा सहन करेल, अरे 10 वेळा सहन करेल, पण 11व्या वेळेस मात्र बाही मागे सारून त्याच्या थोबाडीत दिल्याशिवाय राहणार नाही. मग तो पुढचा विचार करणार नाही. चंचुला किती सहन करणार? चंचुला म्हणते, अरे ज्याच्यासाठी मी एवढं प्रामाणिक राहते, माझा पातिव्रता धर्म सांभाळते, नवयुवती असून नवयौवन असून, अरे माझ्या पतीचं जर मला सुख मिळत नसेल, माझा देह त्राहिमाम करत असेल, तर मी कुणासाठी राहायचं? बरं घरी जायचं, पतीला सोडून जावं तर जाऊ शकत नाही का? कारण माता पित्यांनी ज्या खुंट्याला बांधलं त्या खुंट्याला आयुष्यभर राहावं लागतं. अर्थात ज्या खुंट्याला एखाद्या गाईला बांधलं, गाई जशी आयुष्यभर तिथे राहते ना, तसं पित्याने ज्याच्यासोबत लग्न लावून दिलं त्याच्या घरी आयुष्यभर त्या माऊलीला राहावंच लागतं. पूर्वीचा काळ फार खरतड होता, बरोबर ना मा? अरे सासू सुनीला जिपोट्या धरून मारत होती, हा पूर्वीचा काळ. एवढंच नाही, अरे मारत होती नाही, मारत असताना बोलत होती काय, हेच तुझ्या बापाने शिकवलं, हेच तुझ्या माईनं शिकवलं. त्यावेळेस त्या सुनेने उलट नाही बोलायचं, डोळ्यातनं अश्रू गाळायचे आणि म्हणायचे, आत्याबाई वाटेल तेवढं मला मारा, सासूबाई वाटेल तेवढं मला मारा हो, माझा जीव घ्या, मला विहिरीत ढकलून द्या, सासूबाई माझी काही मनाई नाही. अरे जर तुम्हाला मी नको वाटत असेल ना तर या विहिरीमध्ये मला ढकलून द्या, पण माझ्या बाबाबद्दल एक अपशब्द बोलू नका, माझ्या बाबाची बदनामी करू नका. अरे ती मुलगी मार खात होती, पण आपल्या आई बाबाबद्दल कधीच ऐकून घेत नव्हती. हा पूर्वीचा काळ, बरोबर ना? मग काळ बदलला.
तसा तर काळ नाही आता. ऐका, ती सून सहन करायची, सासू मारायची माईबाप, पती मारायचा, पण कधी ती माऊली आपल्या बाबाला फोन करून सांगत नव्हती, कधी माहेरी येत नव्हती. का? कारण मान्यता अशी आहे, ज्या दिवशी तो पिता कन्यादान करतो ना, त्या दिवसापासनं त्या पित्याला त्या मुलीच्या घरी पाणी पिण्याचा सुद्धा अधिकार नाही, कारण त्यांनी दान केलेली वस्तू परत त्याला घेता येत नाही. म्हणून ती मुलगी कधीच माहेरी परतली नाही. कित्येक मुलीने आपला देहत्याग केला, पण माहेराला परत आली नाही. हे मी माझ्या जवळचं सांगतो. माझ्या जवळच्या दोन मुली गेल्या, दोन. घरी काय त्रास त्या बिचाऱ्यांना माहिती, कधी सांगायचं नाही, त्रास आहे एवढं नक्की. माझ्या फार जवळची, जाऊ द्या दुसरं कशाला, माझी बहीणच गेली, सख्खी नाही, चुलत बहीण, पण कधी वापस नाही आली. का? माहेरी जावं तर माझ्या बापाचं नाक कापलं जाईल. अरे लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल. एकदा ज्याच्यासोबत लग्न केलं, सुखाने संसार कर, सुखाने नांद, अन्यथा विहिरीत उडी मारून जीव दे, पण परत माहेरी येऊ नको. ही शिकवण ज्या माता पित्याची, त्या मुलीने कुणाकडे जायचं? परंपरा आहे. एकदा लग्न झालं ना, मुलगी माहेरी जाऊ शकत नाही. माईबाप जाऊ शकते, पण आनंदाने, भांडण करून कधीच नाही. आणि जर भांडण करून येत असेल तर त्या मुलीला किंमत राहत नाही. मग कोण किंमत देतं? मग येता जाता लोक विचारतात, गंगूबाई तुझी मुलगी तर 2 महिने झाले इथेच दिसते, काय काय भांडण वगैरे झालं का? 6 महिने होऊ द्या, कन्फर्म कळतं. का ग जायचं नाही का घरी? ते म्हणते नाही हो, फार त्रास देतात लोक. अगं वेडे होत असतं, घरा म्हटल्यानंतर भांड्याला भांड लागत असतं, पण बापाच्या घरी निभाव होत असतो कुणाचा? मग शिकवायला लोक येतात, पण सहन त्या एकटीला करावं लागतं, सहन त्या मायबापाला करावं लागतं ना. म्हणून मायबाप सत्य आहे, एकदा कन्या दान केलं ना, त्या मुलीचं माहेर संपलं. म्हणजे त्या मुलीला माहेर संपलं नाही, माहेर आहे, पण ते माहेर 4 दिवसाचं, कायमचं नाही. त्या माहेरची ती पाहुणी असते ना. म्हणून जर वापस यावं तर समाज काय म्हणेल? आई वडिलाच्या स्वाभिमानासाठी ती मुलगी स्वतःच्या प्राणाचा त्याग करते, स्वतःच्या प्राणाची आहुती देते, पण आपल्या आई वडिलाचा स्वाभिमान दुखू देत नाही.
म्हणून चंचुला परत येऊ शकत नाही. त्रास सहन करते, पतीचा मार खाते, पतीचा त्रास सहन करते. पती अरे वेश्यागमन स्वतःच्या डोळ्यासमोर जरी केलं तरी एक शब्द बोलत नाही, सहन करते. मायबाप, जिला पती सुख नाही, काय करणार? पण किती दिवस सहन करणार महाराज? माणूस सहन करून करून किती दिवस करणार? एक दिवस त्याच्या संयमाचा बांध फुटत असतो. बस, आज चंचुलेच्याही संयमाचा बांध फुटला. चंचुला म्हणते, ज्याच्यासाठी मी एवढं प्रामाणिक आजपर्यंत राहिले, मी किती दिवस राहू? अरे या अग्नीमध्ये मी तडफडते, या अग्नीमध्ये तडफडून तडफडून मी जीर्ण शीर्ण होते, किती दिवस हा त्रास सहन करू? परिणाम, आपल्या पतीच्या दुराचारामुळे पत्नीच्या संयमाचा बांध फुटतो आणि पतीच्या या वाईट वागण्यामुळे पतिव्रता नारी सुद्धा आज भ्रष्ट होते.